वरुड येथे तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीनिमित्त वीर बापूराव फुलेश्वर शेडमाके आदिवासी बहुउद्देशीय संस्था वरुडतर्फे बाबासाहेब यांच्या जीवनावरील 200 पुस्तके वाटप करण्यात आली. बाबासाहेबांची जयंती नाचून नव्हे तर वाचून साजरी करणे, महापुरुष डोक्यावर नव्हे तर डोक्यात घेण्याची गरज आहे, हा संदेश आदिवासी समाजाबरोबर सर्वांपर्यंत पोहोचविण्याच्या हेतूने पुस्तके वाटपाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. पुस्तकाच्या व प्रबोधनाच्या माध्यमातून बहुजन समाजातील लोकांना जागरूक करण्याची मोहीम हाती घेणे हेच ध्येय समोर ठेवून ही संस्था काम करीत आहे. यासाठी त्यांना उत्कृष्ट प्रतिसाद देखील मिळाला. SC ST दोन्ही समाज बांधवांनी मिळून उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम पार पडला. यावेळी बिरसा क्रांती दलाचे जिल्हाध्यक्ष अर्जुन युवनाते, संस्थेचे अध्यक्ष राहुल उईके, मनोज उईके, गोपाल सरियाम, शंकर सिरसाम, गौरव मरसकोल्हे, अजय युवनाते, सुरेश भलावी, शेखर नागले व मोठ्या संख्येने तरुण महिला उपस्थित होत्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.